सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजार भाव. आज कोणत्याही विभागात कांद्याला काय भाव चालू आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण आज शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी चॅनल नवीन आला असेल, चॅनल बघत असेल, त्यांनी पहिले सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह कांदा अपडेट भाव बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 11,426 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1800 रुपये. कमाल दर मिळाला 2751 रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा. आवक होती 25,079 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये. तर कमाल दर मिळाला 1600 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव उन्हाळी कांदा. आवक होती 4320 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1200 रुपये. तर कमाल दर मिळाला 1703 रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड उन्हाळी कांदा. आवक होती 6500 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1580 रुपये. तर कमाल दर मिळाला 2255 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा. आवक होती 6926 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये. तर कमाल दर मिळाला 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती 6366 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1701 रुपये. तर कमाल दर मिळाला 2311 रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती 2389 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1400 रुपये. तर कमाल दर मिळाला 1700 रुपये. बाजार समिती आहे येवला उन्हाळी कांदा. आवक होती 3000 क्विंटल. किमान दर मिळाला 1000.